सरकारी चेअरमन आहे दिग्विजय बागल, त्याच्या कारभारात आणि त्यांच्या काळात एक रुपया मॅडम मिळाला नाही. साखर
हे पण आले म्हणजे 6-7 लाख 18 पासून काहीतरी.
नाही नाही, 13 महिने झाले. आता ह्या 2022-23 गाळप हंगामात 13 महिने झाले, पैसे नाही.
नाही, नाही, 13 महिने झाले. 22 आणि साखर विकली विकली, मॉलिशीत विकली, बग्यास विकले, मकाई सकाळी साखर आहे.
मकाई कारखाना.
तिथं काही सुद्धा शिल्लक नाही आणि पैसे तर मिळाले नाहीत, कामगाराचा पगार नाही, शेतकऱ्याचे 26 कोटीची बिलं थकीत आहे आणि 13 महिने झाले एकही पैसा दिला नाही. मग आम्ही 2-3 इथं आंदोलन झाली आपल्या कार्यालयासमोर. साहेबांनी आम्हाला तिकडे बोलवलं, आम्ही सगळे शिष्टमंडळ घेऊन तिथं साहेबांची भेट घेतली. तिथं तिथं चेअरमन न आल्यामुळे साहेबांनी फोन करून आम्हाला फोन नंबर विचारला आणि जाधव साहेबांनी फोन लावून दिला विद्यमान हे MD Khatmode आणि दिग्विजय बागल. आणि साहेबांनी त्यांना दमबाजी करून सांगितलं की तुम्ही नेहमीच म्हणजे मिटिंगला गैरहजर असताय, जबाबदार माणूस तुम्ही तर कोणी पाठवत नाही. उद्या जर सोमवारी तुम्ही मला जर नाही भेटला तर पोलिसांना पाठवून तुम्हाला पकडून येत आहे. तर ते सोमवारी तिथं गेले, साहेबांनी त्यांना सांगितलं 15 तारखेपर्यंत यांची बिलं द्या.
15 डिसेंबर.
15 डिसेंबर. मग ते म्हणले नाही साहेब, आमचं 25 तारखेपर्यंत होईल. मग साहेबांनी आम्हाला सांगितलं, फोनवरच त्यांची चर्चा झाली. मग साहेबांनी म्हणले की तुम्ही 25 तारखेपर्यंत काही आंदोलन वगैरे करू नका, करमाळ्यात आंदोलन चालू आहे ते स्थगित करा. आम्ही ते फोनवरून स्थगित केले, लोक सगळे उठून गेले आमची. आणि मग आम्हाला सांगितलं 25 तारखेपर्यंत तुम्ही थांबा आणि आपण 25 नंतर चर्चा करू. त्यामुळे 2-3 सुट्ट्या आल्या. मग 25 तारखेला सुट्टी असल्यामुळं आम्ही 26ला थांबलो, 27ला आम्ही साहेबांना भेटायला गेलो, तर साहेबांची भेट झाली नाही. मग उदमले साहेबांची आमची भेट झाली. मग त्यांनी सांगितले की मला बी असं दिसतंय म्हणले की सगळी ही टोलवाटोली चाललेली आहे. मी त्यांना फोन केला तर त्यांनी सांगितले की आमचा आता आम्ही अर्ज दिलाय बँकेला आणि बँकेमध्ये आमचा ठराव घेणार आहेत म्हणजे विषय सूचीमध्ये की तुम्हाला मंजुरीचा.
कर्ज मंजुरीचा.
आणि मग ते म्हणले मला ते पत्र पाठवून द्या, तुम्हाला ते ठरावाचं पत्र की तो अजेंडा काढलेला आहे म्हणून. तर ते पत्र पाठवतो पाठवतो म्हणून त्यांनी 2 दिवस लावले.
पत्र मी पाठवलं.
हो, मग आम्ही 27ला परत साहेबांची भेट घेतली तर ते म्हणले मला अजून पत्र आलं नाही. मग आज सकाळी 12 वाजून 20 मिनिटांनी मी परत साहेबांना फोन लावला, उदमले साहेबांना.
उदमले साहेब.
मग साहेबांनी सांगितलं की तुम्ही म्हणजे आता सोमवारी कलेक्टर साहेबांना भेटा म्हणले, कलेक्टर साहेब यातून काहीतरी मार्ग काढतील, ते बी फार चिडलेले आहेत म्हणले त्यांच्यावर, ते फसवाफसवी करते, सारखी तारीख मिळून येते. तर आमचं मत असं आहे मॅडम की आम्ही ह्याच्या अगोदर 3 अर्ज दिलेले आहेत की त्यांच्या व्यक्तिगत प्रॉपर्टीवर बोजा चढवून त्यांच्यावर आर्थिक आमचं फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करावा. तर आम्ही हा अर्ज आम्ही मागच्या 8 तारखेलाही दिला होता, आपल्याकडे बी दिला होता आणि त्यांच्याकडे CI साहेबांकडे बी दिला होता. तर त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सरकारी वकिलाचं ओपिनियन घेतो आणि तुम्हाला सांगतो. तर अद्यापर्यंत आम्हाला म्हणजे जाधव साहेबांनी बी सांगितलं नाही, तुम्हाला हा विषय माहीतच नाही का, त्याच्यामुळे 28
28 नोव्हेंबरला दिला.
आणि त्यावेळेस प्रांत मॅडम स्वतः उपस्थित होते.
स्वतः प्रांत मॅडम साहेब मॅडम इथं एक जणांनी अंगावर पेट्रोल ओतून घेतलं, लागला होता.
शब्द दिला.
म्हणजे इतकं त्या दिवशी म्हणजे
बरं, आता सरकारी वकिलांचं म्हणणं घेतो म्हणले, मग त्याचं काय तुम्हाला कळलं का?
नाही, त्यांनी दिलंय.
नाही, काही सांगितलं नाही अजून.
आता आम्ही तिथं जाऊन भेटून आलो.
म्हणजे हे मला माहिती करून घ्यावं लागेल.
हम्म, हम्म.
ओके, हा.
हा, तर ते आम्हाला म्हणजे
आणि तुम्हाला सोमवारी कलेक्टर साहेबांची भेट घ्यायला सांगितलं.
हा, म्हणजे उदमले साहेब म्हणले की तुम्ही तुम्ही भेट घेऊन या.
म्हणजे हे दोन विषय प्रशासनाच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. एक तर म्हणजे सरकारी वकिलांनी काय दिले ते की गुन्हा दाखल करायचा किंवा आम्ही पार्टी होऊन सुमोटो गुन्हा दाखल करायचा,
हो हो.
हम्म, हम्म.
हे आम्ही करायचं का कोण करायचं हे सरकारी वकील सांगणार. आणि दुसरं म्हणजे कलेक्टर साहेबांनी पहिली एक मीटिंग घेतल्यामुळं आता हा विषय शेवटाला तेच नेणार,
सब सब तेच तेच.
हा, तेच तेच नाही, तेच
बरोबर?
हो.
नाही, तेच नाही, ते 100%.
म्हणजे एवढं तर मान्य आहे. हा, मग आता ह्याच्यासाठी सोमवारी एवढे सगळे येण्यापेक्षा दोघं तिघ जण जर तुम्ही आला किंवा कलेक्टर साहेब काय म्हणते तुमच्या वतीनं आणि तालुक्यात हे सगळं असं आहे ह्याच्या वतीनं मी पण बोलेन, आपण पण बोला सोमवारी.
चालतंय चालतंय चालतंय.
हा, तो एक विषय होईल. आणि वकील काय म्हणले ही माहिती मी सोमवारपर्यंत घेईन.
नाही नाही, ऐका ना मॅडम, तुम्ही जाधव साहेबांना विचारा ना.
तर मॅडम तुम्ही आत्ता विचारलं तर सोपं होईल, कारण त्याला महिना झाला, 5-6 दिवसात म्हणले होते मॅडम, प्रांत मॅडम.
पण हे कुणाला विचारलंय, काय विचारलंय, आता ही
ऐका ना, नाही नाही
प्रांत मॅडमला माहित प्रांत मॅडम.
हिस्ट्रीच मला आता कळली, इतिहासच जर मला आता कळला. फक्त मकाई कारखान्याचा इश्यू आहे, 28 कोटीचा इश्यू आहे, ही इथपर्यंत माहिती होतं, पण हे तुम्ही सांगितलं म्हणून मला कळलं.
तर ठीक आहे, आपण सोमवारपर्यंत मॅडमला माहित नाही विषय हा. बरोबर.
काढू की वेळ आपण सोमवारपर्यंत.
जाधव साहेब
असं यांना काय विशेष माहीत नाही म्हणल्यावर बरोबर आहे की काय विशेष नाही ना काय.
जाधव साहेब बी नाही.
नाही, फक्त तुम्ही एक फोन करून
नाही, आता दोनच विषय महत्वाचे आहेत माझ्या
हा, दोन
त्यांना विचारा ना मॅडम.
दृष्टीने. एक तर
जाधव साहेब होते का आले नाहीत?
मॅडम, तुम्ही जाधव साहेबांना फक्त एवढं विचारा की मार्गदर्शन आलंय किंवा नाही आलंय, एवढं तरी खात्री करा.
जाधव साहेबांना माहिती.
ती विचारते की
हम्म.
तेवढं विचारा जाधव साहेब, म्हणजे लक्षात येईल पुढचं. आम्ही काल भेटलो उदमले साहेबांना काल, त्यांनी जाधव साहेबांना काल कॉल केला. कॉल केल्यावर त्यांनी RRCची कारवाई करायला सांगितली फास्ट. ती कुठपर्यंत आले ते विचारा.
ती नसेल झाली, काय झाली तर ती मी करते फोन.
झाले झाले.
हॅलो, हा, आता हे मकाई कारखान्यासाठी सगळं शिष्टमंडळ आले. शिष्टमंडळ म्हणजे बरे खूप शेतकरीच आले सगळे.
शेतकरी वर्ग.
तर हा, त्यांच्याकडून मला ही माहिती कळली की तुम्ही सरकारी वकिलांचं म्हणणं घेणार होता, मग त्यांचं ओपिनियन काय आलंय का आपल्याला? हा, बर. हा हा, म्हणजे त्यांचं म्हणणं आलेलं नाही आणि सरकारी वकिलांशी बोलणं पण झालेलं नाही. हा, बोलणं झालं पण वरवरच झालं, कागदोपत्री त्यांनी बघितलं नाही. हा, म्हणजे आता आपल्याला सोमवारी पहिल्यांदा ती पण विषय करावा लागणार. हा हा, आता ती RRC ची करू ना आपण कारवाई.
ठीक आहे, ओके. हे बघा, खोटं बोलायचं तर काही विषयच नाही. ती ओपिनियन दे म्हणजे वकिलांनी दिलं नाही हे जेवढं खरं आहे तेवढं ही बसून तिथं शेजारी त्यांनी करून घेतलं. हे जरा 2 मिनिट फोन बंद ठेवा ना, चाललाय काय सगळे तो क्लिअर करणार आहे. जाधवांनाच मी पाठवणार, रावसाहेबांना पाठवते. दुसरं अपसेट प्राइससाठी प्रांत ऑफिसला पाठवलेलं आहे, ते काय त्यांचं आलेलं नाही, ते मॅडमना मी रिमाइंड करते. ह्या दोन गोष्टी. आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये सोमवारी तुम्ही कलेक्टर साहेबांची मीटिंगची निर्णयाची काय जी असेल ती वेळ घ्यायची.
हो, आम्ही जाऊन येतो.
आम्ही जाऊन येतो सोमवारी.
आता आपल्या ह्या तीन गोष्टी क्लिअर झाल्या. आता ह्या व्यतिरिक्त मी अजून काय करणं अपेक्षित आहे?
आता फास्ट तुम्ही मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे, कारण एक महिना होऊन गेला मॅडम, आम्हाला प्रांत मॅडमने आणि PI साहेबांनी शब्द दिला.
सोमवारी मार्गदर्शनाला माणूस पाठवता.
5-6 दिवसात.
फक्त आता तुम्ही नवीन आले, तुम्हाला विषय माहीत नाही, फक्त सोमवारी घ्यावा अशी आमची विनंती.
आता सोमवारी घ्यावं, सोमवार मंगळवार 2-3 दिवस लागणार ते.
RRCची कारवाई ठीक आहे, 2 दिवस हा
हा 2-3 दिवस लागणार, पण त्याची अपडेट मी कुणीतरी इथं येऊन डे टू डे कुणीतरी येऊन जावं, म्हणजे असं
येतो येतो मी येतो मी येतो
चालतंय, आम्ही आपल्या
झालंय किंवा आम्हाला काय अडचण आहे. मला खरंच विषय हा माहिती नव्हता सगळा, तर एवढं मी करते.
नाही नाही नाही, तुम्हाला नाही.
त्यांना माहिती विषय
अजून
विषय
जाधव साहेबांकडून
सगळ्यांना माहिती विषय
आता कळलं की आता काय विचारायचं, आता सगळं झाल्यावर त्यांना विचारण्यात काय अर्थ आहे?
नाही नाही नाही
कळलं की आता आता करायचं ते मलाच करायचंय, मग आता काय विचारलं त्यांना?
आता RRCची कारवाई फास्ट फक्त तुम्ही अपेक्षा 13 महिने झाले शेतकऱ्यांना पैसे नाही, तुम्ही न्याय द्या.
मॅडम, आपल्याकडून अपेक्षा आहे शेतकऱ्यांचं काय झालं मॅडम, दोन शेतकरी फक्त औषध उपचार वाचले, एक पारधी समाजाचा आणि एक 18 वर्षाचा पोरगा कॅन्सरनी.
दोघ जण गेले.
आणि पारधी समाजाच्या माणसाला फक्त 5,000चं इंजेक्शन मिळालं नाही, त्याचे 3 लाखाचं बिल थकलं, त्याच्यामुळे दोन माणसं मयत झाले मॅडम. आणि त्या दिवशी एक शेतकरी आमचा ते हरी मोरे म्हणून अक्षरशः पेट्रोल ओतून घेतलं त्याने, आम्हाला सुद्धा माहित नाही. पेट्रोल ओतून ती म्हणजे मला मी काय करू, मला वडील मारायला लागले, मला उपचाराला त्याच्याकडे पैसे नाही. तर ह्याच्याकडे जरा तुम्ही गांभीर्यानं जर ते बघितलं तर निश्चितपणे म्हणजे कलेक्टर साहेबांनी तुमच्या
तुम्ही असं म्हणायला लागला,
13 महिने न्याय न्याय मिळाला.
न्याय मिळेल. नाही नाही म्हणजे नाही
मला वाईट वाटलं तुम्ही असं म्हणलाय.
नाही.
नाही काय झालं जाधव साहेबांनी आता तुम्हाला सांगितलं त्यांनी.
कुणी काय केलं हे मला माहिती नाही, पण इतका म्हणजे जिथं जीवन मरणाचा प्रश्न आहे ती विषय तुम्ही गांभीर्याने बघावं म्हणून विनंती
नाही नाही म्हणजे
नाही
करताय, हीच माझ्यासाठी.
कशामुळे मॅडम, आम्हाला आतापर्यंत जो अनुभव आला, जाधव साहेबांकडून जो अनुभव आला की तारीख पे तारीख, तारीख पे तारीख आणि कुठलाच निर्णय नाही.
मागच्या ह्यांनी केलं नाही, मागच्या ह्यांनी लक्ष दिलं नाही म्हणून असं.
आता तुम्हाला त्यांनी स्वतः सांगितलं की काय झालं म्हणून.
दिवाळीला पैसे देतो म्हणजे तर दिले नाही, दिवाळी केली नाही आम्ही.
कारण स्वतः प्रांत मॅडम जाधव साहेबांनी 5 दिवसाचा वेळ मागितला होता माहिती मागून घ्यायला, वकिलाचं म्हणणं ते झालंच नाही, महिना झाला तरी.
नाही, हे झालेलं हे मी लिहून घेतले.
आम्ही त्यांच्या खाजगी प्रॉपर्टीवर
दुसरं तिसरं तुम्ही त्या दृष्टीने जास्त महत्वाचं वाटते ते मी हे 2-4 दिवसात सोमवारपासून ते संपवतो.
महत्वाचं
ते वकिलांचं म्हणणं काय, 2 मिनिट शॉर्टकट सांगू का? खाजगी प्रॉपर्टीवर संचालक मंडळाच्या बोजाची नोंद करणे, त्यांना आम्ही तसं रेट नाही म्हणजे विषय त्यांना
नाही, त्यांना नाही, ती चौकशी झाल्याशिवाय नाही चालणार.
विचारतो
आपल्याला वेगळं सांगितलं आता ते त्यांना येताना ते लिखितच येणार ना आपल्याला तोंडी बोलण्यात काय मजा नाही.
सहकारी विभागाने चौकशी केल्याशिवाय नाही. नाही, ह्यांच्या
विषय थोडा.
सहकारी विभागाने चौकशी केल्यानंतरच
तुम्ही या सगळ्यांचे या जरा निवांत तुम्ही
चालतंय.
बरोबर.
सोमवारी तुम्ही आला की आपण हे मार्गी लावू.
आम्ही सोमवारी सोहळ्याला जाऊन येतो, मंगळवारी आपली भेट.
तुम्ही या. हा, आणि नाही मंगळवारी मला ते श्रीपूर मळ्याला बुधवारी यावं लागेल तुम्हाला.
फक्त सोमवारपर्यंत म्हणणं आलं पाहिजे मॅडम त्यांचं वकिलाचं गुन्हा दाखल करण्यापर्यंत.
चालतं, बुधवारी येतो सोमवार मंगळवार पर्यंत या मॅडम, आम्ही
कसं येईल त्याला कागदपत्र सोमवारी दाखवल्यावर म्हणलं लगेच सोमवारी कसं पण बरं बुधवारी या तुम्ही.
नाही, बुधवारी येतो मॅडम आम्ही. बुधवारी तुम्हाला भेट, बुधवारी भेटतो सर आम्ही.
मग बुधवारी.
2 दिवस त्यांना ते म्हणणं ऐकून हे करायला.
आणि कलेक्टर सर काय म्हणते ती मला सांगायचं तुम्ही.
हो सांगतो ना, बुधवारी आपल्याला आपल्याबरोबर चर्चा आपल्याला भेटायला चालतं.
नाही, त्याच्या आधी फोन केला चालतोय की मग त्याला समोरच येऊन कसं.